आज शुक्रवार रोजी भाजपा नेते प्राध्यापक कैलास राठोड यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने हदगाव शहरातील आर्य समाज सभागृह येथे महायुती सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्याच्या अनुषंगाने शिबिराचे आयोजन केले होते. राज्य शासन आजस्थितीत ज्या विविध स्तरावरून योजना राबवत आहे त्या योजना महिलांच्या फायद्याच्या असून राबवलेल्या सर्व योजनांचा लाभ महिलांनी घ्यावा असे आवाहन भाजपा नेते प्राध्यापक कैलास राठोड यांनी उपस्थित महिलांना केले. या शिबिराला भाजपचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख, भाजपा नेते प्राध्यापक कैलास राठोड, बापूसाहेब देशमुख, व्यंकटेश लोणे, तुकाराम चव्हाण, उमाकांत भवरे, विजय डुरके, गजानन भानेगावकर, गजानन कर्जतकर, किशन कांबळे, रुपादेवी पाटील, कदम पाटील नरवाडे यांची उपस्थिती होती. शिबिराच्या वेळी उपस्थित सर्व महिलांना शासनाच्या योजनांची माहिती भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख यांनी दिली. प्राध्यापक कैलास राठोड यांनी आपले विचार मांडताना शासनाच्या योजनांची माहिती देत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज कसा भरावा त्याविषयीची माहिती देत शासन स्तरावरून शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री बळीराजा सवलत योजना याविषयीची माहिती देत मुख्यमंत्री माझी लाडकी विषयाची सविस्तर माहिती मागी सांगितली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भाजपा शहर कार्यकारिणी, महिला कार्यकारिणी तसेच भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
सरकार आहे आणि ती ही योजना मागच्या तीन चार वर्षापासून चालू आहे. प्रत्येक महिलाच्या खात्यामध्ये एकवीस ते पासष्ट वर्ष वय, पूर्वी साठ केलं होतं, आता पासष्ट केलंय. पासष्ट वर्ष जर महिलांचा असेल, अडीच लाखापेक्षा उत्पन्नाचं सर्टिफिकेट असेल. आधी कागदपत्र खूप लागायचे, उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागायचं, त्याला दलाल पैसे मागू लागला, रहिवासीचं प्रमाणपत्र लागलं, त्यालाही पैसे मागू लागले. मग रुपाताई सारखे कार्यकर्ते राज्यभरातले लोक ओरडू लागले की बाबा पैसे मिळायचे कुठं, जेव्हा मिळतील तेव्हा मिळतील, पण आज आमचे पैसे महिलांचे चालले. आणि सरकारनं एका दिवसात निर्णय घेतला, आता उत्पन्नाच्या प्रमाणपत्राची गरज नाही, आता रहिवासीची प्रमाणपत्राची गरज नाही, आपला आधार कार्ड बँकेच्या खात्याला लिंक असलेला असावा, नाही तर आधार कार्ड दिलं लिंक नाही, पैसे येणार नाहीत, दुसऱ्याचे पैसे आले आपली राखी पौर्णिमा होणार नाही, मग फजिती होती. त्यामुळं आधार कार्डला आपलं खातं लिंक आहे काही आपण बघितलं पाहिजे. एकवीस ते पासष्ट मध्ये आपलं वय असलेलं पाहिजे, अडीच लाखाच्या आत उत्पन्न पाहिजे, आपल्याकडे आपला राशन.
सर, हा कार्यक्रम नेमका कशासाठी होता?
भारतीय जनता पार्टीतर्फे माझा वाढदिवस जे आज लोक साजरा करतात त्या परीनं न करता एक शासनाच्या योजना आपल्या माता भगिनीपर्यंत पोहोचावं असं मानस घेऊन एक नवीन पायंडा पाडण्याचा प्रयत्न मी हदगाव विधानसभेमध्ये आज केलेला आहे. सर्व जनतेने एकतीस ऑगस्टपर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे आणि या योजनाच्या व्यतिरिक्त इतर सरकारच्या अजून भरपूर योजना आहेत, त्या सर्व योजना समजून घेऊन आपण आपले आधार लिंक करून सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून आपलं ते सरकारचं जे लाभ आहे ते आपल्या पदरात पाडून घ्यावं अशी विनंती आम्ही सगळ्या नागरिकांना करतो.